सुंदर दिवसाच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी इथं छान असं वातावरण होतं आणि मी आलेले आहे माहेरी. हा जो व्हिडिओ आहे तो आहे भाऊबीजचा दुसरा दिवस म्हणजे शुक्रवारचा. तर गावाकडचे जे व्हिडिओ आहेत ना तेच आणखी पेंडिंग आहेत, तेच व्हिडिओ अपलोड केल्यानंतर इथलं जे माझं डेलीचे व्हिडिओ आहेत ते त्यानंतर अपलोड केले जातील. तर सुरुवातीला चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर इथं सर्वांसाठी छान असा नाश्ता बनवला, पोहे. तर मामी, बप्पू, वहिनी या तिघांना उपवास होता, त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी भिजत टाकलेली होती. पण मला माहिती नव्हतं की यांना उपवास आहे, त्यामुळं मी खूप जास्त पोहे बनवले. मग आबानी, मी, पिल्लूनी, आहोंनी आम्ही पोटभर पोहे खाल्ले. त्यानंतर मग इथं स्वयंपाकाला सुरुवात झाली. आज आहे देवीचा परड्या भरण्याचा कार्यक्रम, त्यासाठी इथं पुरणपोळीच्या स्वयंपाकाची घाई चालू आहे आणि वहिनींना अडचण असल्यामुळे त्या तिकडं पलीकडं बसलेल्या आहेत आणि चुलत चुलते आलेली होती. त्या अगोदर माझं भात आमटी बनवून झालेली होती, कारण मामीला एकटीला सर्व गोष्टी हँडल करणं खूप जास्त कठीण आहेत, त्यासाठीच मग आम्ही लवकर आलो होतो. तर इथं आमटी भात बनवून झाल्यानंतर इथं तळण तळून घेत आहे, कारण सकाळी पटपट असा पुरणपोळीचा स्वयंपाक करून घ्यायचा. नंतर मग आजचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे जत्रेचा कार्यक्रम आहे असं म्हणता येईल, कारण बकऱ्याचा कार्यक्रम असल्यानंतर दोन्ही स्वयंपाक छान पद्धतीनेच करावे लागतात. कुरडई पापड तळून घेतलं, त्यानंतर भज्याचं पीठ देखील मामीने बनवून दिलेलं होतं ते तळून घेतले आणि इथं माझं आता सर्व काही चाललेलं आहे. तर सकाळी आमचं खूप पटकन असा स्वयंपाक आम्ही पटपट बनवून घेतला, कारण मग बाकीची जी तयारी असते ना देवाला जाण्यासाठी असेल किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील बऱ्याच असतात. कार्यक्रम म्हटल्यानंतर खूप घाई गडबड असते, त्यासाठी सर्व देवाचं बनवून एका साईडला ठेवायचं, लेकरांपासून थोडंसं लांब ठेवायचं, देवाला नैवेद्य वगैरे दाखवपर्यंत उष्ट वगैरे करायला नको यासाठी. तर ते सर्व आवरून घेतलं. तोपर्यंत जार वगैरे आलेले होते, आईने पुरण वगैरे वाटून दिलं आणि त्यानंतर आम्ही इथं बनवायला घेतल्या पुरणपोळ्या. आणि पुरणपोळ्या वगैरे बनवायचं चालू होतं तोपर्यंत जे नॉनव्हेज बनवण्यासाठी जी मोठी डिक्की आहे किंवा त्यासाठी उलथणं वगैरे जे आहे ना ते देखील आलेलं होतं आणि सर्वांची खूप जास्त घाई गडबड असते. इथं देवाचे नैवेद्य वगैरे चुलतीने त्यांनी बनवून घेतले. त्यानंतर इथं आता आमच्या गावातल्या आजी आहेत, म्हणजे त्यांना देवाचं बऱ्यापैकी जमतं, तर त्या आलेल्या होत्या आणि मामी आणि दोघी एकदम मन लावून देवाचं सर्व काही भरत होत्या. त्यानंतर मामाच्या मुलाची गाडी आलेली होती आणि मी कुठला चान्स सोडते, कारण मला प्रॅक्टिसची गरज खूप जास्त आहे. तर पहिल्यांदा मी डबल सीट गाडी माहेरी चालवली, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे.
राजा भाऊ.
काय म्हणजे ते मग.
तारीख आहे. जमतो तुला.
हा, जमतंय.
राजाबाबा माझा तू सांभाळ गावात.
त्या अंगठ्याचा वापर चांगला होतो. आरती करू.
मेन कुठं आबा
हम्म.
बरे वालन पाईप आहे बरं. पाईप मध्ये आहे आमचा. कुठं आहे? हा, आमचं आहे काय? कसं काय कसं काय
वडा आबा, वडा.
होतं का मोटर ते तसंच आहे.
आबा इकडे आणा त्याला, इकडे आणा.
बरं येतं.
कान फडत लावायची त्याच्यात.
आहे मग. हा,
का
हा, कान फडत लावायची त्याच्यात.
वालन पाईप
का
मला इथं लागलं ना.
नाही, आता त्याचं काम होणार आहे का?
मोटर घालायला तुम्ही काय करा.
एक लाखात नुकसान होतं. देवाने वाचवलं आपला खर्च.
अंशू रडत होता, त्याच्यामुळे त्याला घरी सोडायचं होतं. मी आणि मामाचा मुलगा सोडवायला घरी आलो आणि त्याला घरी सोडलं. त्यानंतर देवीचं सर्व काही झाल्यानंतर आम्ही पुन्हा घरी पोहोचलो आणि इथं आता मटण शिजवायची वगैरे जी प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे.
खाली टेकव.
इयर पकडीतोय.
बस आहे. चरबी आली चाललंय.
आणि पळी काढा तिथली वरची कुठं तरी पळी ते आणले सगळं एखादं होतं मग.
हळद आणले का मीठ आणि हळद?
खड्यात कालवायचे.
हा हा
एखाद्या काढल्यावर चांगलं होतं ते.
हळद मीठ टाकायचं, हळद मीठ टाकून ते सोडून.
काय?
तिळवण कुठे बघा, तिळवण कुठे बघा. ही काळी तिळवण असते.
तसं सारं एक खड्या कालवायचं ते सोडायचं. मीठ आणि
अच्छा.
ती पुसकी घे की.
हळद आणि मीठ.
सगळं किती तिकडं.
खराब लागले त्याला
बघ टाकून चल.
घे की काय पाहिजे.
नाही, ते टाकू नको देऊ, कुत्रे मांजर तोंड घालते, तू धुवून टाकावं लागतं.
त्याच्यात टाक त्याच्यात.
पुन्हा ती आणलं हो.
अरे त्याच्यात टाकला का?
बस का मीठ?
बस, लय झालं.
लई झाला.
एवढ्या खपत होती.
हळद टाका आता, हळद.
अरे मीठ लई झालंय ती.
नाही
हा, नाही लई.
मसाला मोठा करायचा उचलला पाहिजे ना.
काय काय नाही.
हा, मग अजून टाका मग ते.
अजून टाका उलट थोडं.
मग अजून टाका.
मी आधीच द्यायचं टाकून काय परत टाकायचीच नाही.
बस.
बस मामी हळू.
बस, कालवा कालवा कालवा.
मावशी, लय वेळ शिजून जमायचं बरं का, इकडून आधी केलेलं.
नाही नाही नाही, इकडे कशा केली?
हा, लय फुगा होऊन देऊ नका.
हा.
आणि डायरेक्ट आता हे टाकायचं का मटण?
हा, आता
आणि त्या कांदा बी नाही बापा काय.
नको कांदा.
नाही, परत रशी लागतं, रशी लागतं.
नाही, उकडून घ्यायचं आधी, आधी उकडून घ्यायचं.
उकळून घे.
तेलात मस्त वाटायचं.
आणि ते काढायचं कसं बापू परत?
बस का तेल मीठ?
उपसून काढतो
जारे
रशी लागतं परत.
हा.
हे खाली घ्यायचं, मग पलटी करून परत ठेवायचं.
जारेने काढायचं.
पुन्हा रशी काय, मग मग टाकायचं ती.
हा, परत परत मग त्या पिवळं पाणी टाकून असं ग्रेव्ही
मसाला बिसाला
काय नाही.
बरं की व्हिडिओ.
मीठ टाकतं, मीठ किती खपतं तुझं?
व्हिडिओ कर.
हा, एक चालू आहे.
काय काय चाललं दिसना धनगरी जीवन.
तुझं चॅनल आहे मला कळालं.
मग
लई ते चॅनल.
लवकरच कळालं तुला तर.
आताच आहे का?
कवा कळालं तुला?
सहा वर्षापासून काम करते मी.
मी आता दोन वर्ष चालू केलाय पण मला
काय
सगळे
लय तर माझ्या नावाचं
ही उलच टाका बाई, ही
लई तर
सोर्स आहे.
उलच टाका.
सोर्स आहे.
स्वर साई. हा हा, निम्म टाक
आता
सांगायला तेवढा सांगायचं सोर्स आहे.
आता टाक.
बस का हळद हळद बस.
पाणी गरम करावं.
बस बस, लय झाले.
एक वाढलं ना मी तुझा सबस्क्राईब का काय म्हणते ती.
काय करायचं मला सांग.
सबस्क्राईब.
एकाने करायचं.
हळद बस का होय?
हा, माझा
हा बस. ते दोन एक
हळूच तेल उड.
थोडा थोडा काय नाही तर थांबा थांबा, हल्ला का मला तास हल्ला का.
ती वरची एक दोरी इथं बघायची असते. दोरी दोरी मामा, हळू हळू हळू.
दोरी.
काही पण सरपण.
काय होतं? हलवा हलवा.
आणि ती दोरी कधी घ्यायची वर?
घ्यायची ना बाजूला.
पुरे हातात बाजूला घे.
हा, होय.
नाही नाही, जिअरच्या पाण्यात रशी.
चांगली उतरती.
चांगलं ना?
गिअरचं टाकू ना.
टाकू की मग दोन तीन दोन आणि गरम पाणी आता गरम कशात करायचं?
हॅलो हॅलो, सगळं सगळं पाणी जिअरचं टाक, रशी चांगली उतरते.
अरे ते टाकायचं अपुरच पण
गरम नाही केलेलं.
पण गरम काय होतं काय
गरम.
आवडेल एखादा जत्रा पैसे.
रसा लय टाईट करू.
हम्म? मिक्स
तिथे आपण नानाजी काय गेलो का परत जायशी तिथे गेलो का मी?
जाळ असं मध्ये नका ना लावू मग.
जायशी तिथं मी कालची रसा केला म्हणून तुला सांगतो मी. एवढं लागत अस ही कायच लागलंय.
घर कसलं केलं त्यांनी? फार्म हाऊसला कोणाच लाजविलं असतं?
लय भारी.
फार्म हाऊसच आहे त्याचं.
नाही नाही, मोठ्या नेत्यांच्या फार्म हाऊसला लाजविलं असतं.
हा.
ए आपण काय बनवलं पत्र्याचं होतं, पण कसं बनवलं?
सगळं
तशी वास आला.
आता वास येणार,
इकडे दे माझ्या.
इथून पुढे अजून चांगलं आहे ना.
बघ कुठं
वास येतच राहणार आता. मसालेच चालले तर.
हलवायला बघायचं नाही आता नीट.
नुसता तू ही करत राहा.
चिटकून नाही द्यायचं आता.
आता नाही चिटकून द्यायचं. ते ती पळी घे की ताऊ ती बी.
कसं चिटकत नाही.
थांब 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 थांब.
अजून टाइम आहे ना.
जाळच आहे का त्याला खाली काय चिटकाय नाही.
आहे आहे जाळ आहे.
नाही बरं चिटकाय चिटकून दे.
आपल्या एवढ्या आपल्या तर शिजलं आता.
कोथिंबीर लई टाकू नको बरं का.
हा नाही
हाय
एक बच्चा
नाही, ते सगळं संपवायचे आपलं.
लगेच काय काय शेवटी टाकी ते कोथिंबीर.
काय नाही पण लय भारी लाग.
तळ असली पाहिजे ना.
हजार रुपये द्यायला ते आम्हाला.
जाळ बापू घाल.
टाकू टाक.
जा आता काय आहे गॅस वाढवा येत नाही, जाऊ
जा नाही बाबा घेत.
बस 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 बस.
होईल होईल.
काय
टाक मसाला थोडा होऊ द्या. मग
काय काय मला खावा नाही लागतं.
कांदा म्हण.
कांदा लसूण
काळा कलर आला पाहिजे.
आले होता मी त्यांनी सांग सांग.
जाळ व्हायला
नाही नाही जाळच नसतं उचल बाबा घेत.
जाळ असल्याशिवाय खावत नाही.
ते
थोडा रस्सा टाकावा लागला.
आणि पाणी तेल नाही टाकलं होय लय.
अजून तेल टाका
लय टाकलं.
लय टाक.
थोडं, तेल कमी पडेल.
मग तेल तुम्हीच कमी करायला लावलं, आमची तर इच्छा होती आणि टाकायची.
लय तेल लागेल. तुम्ही इकडे मसाला वाढवला ना परत माझं बजेट हुकलं ना सर.
बापू थोडा रस्सा टाकायचा आधी ही पण टाकायचं.
हम्म
सांगून टाक.
सगळं हे सगळं टाक.
बस का
बरं इकडं.
कट करता येईल जरा. हा गरगाटा करता येतो जरा.
नाही, रस्सा टाकावा लागला
पोळं ना.
नाही नाही थोडं तळसू द्या.
नाही नाही, अजून झालं नाही, अजून जाळच नाही.
तेल कच्च
थोडा. दोन्ही पळ्या रस्सा टाका.
नाही थांबा थांबा
अजून जरा थोडा
खास काय म्हणतो जरा पाहू.
थांबा थोडंस थांबा.
खाय जरा खाय.
झालं
ए यार तुम्ही जाळ घाला ना दुराने, आम्हाला काय कळणार.
लय जाळ आहे.
फुका जाळ फुका.
आचारीच गायला पडलं दुराने.
त्या ह्याच्यामुळं काय
नाही.
व्हिडिओ करताना काही क्लिप शूट झालेल्याच नाही.
आता नाही गरज, आता नाही गरज.
तर मसाले छान परतून घेतले.
एवढंच मी टाकायचं म्हणत होतो.
त्यानंतर थोडंसं पिवळा रस्सा टाकला
माझं
विरघळली पाहिजे, विरघळली पाहिजे.
आणि त्यामध्ये आणखीन छान मस्त मसाले परतून घेतले.
हा विरघळलीच पाहिजे ती.
एकच राहिलं मला.
त्यानंतर वर काढलेली जी चरबी होती ना ती देखील टाकून दिली. त्यामुळे रस्सा खूप छान होतो.
आणि तिकडे टाका कॅप्शन मध्ये
अरे भाग्यश्रीला काय करता असलं ही?
होय, कॅप्शन मध्ये माझा आचार्याचा नंबर द्या, म्हणजे मला तिकडे ऑर्डर बिर्डर भेटतात चांगल्या.
नंबर एक आचार्य होय.
हा, आचार्य धनगर समाजात नंबर एक आचार्य म्हणायचं.
धनगरी जीवनचा दुसरा चॅनल बुवा.
हा.
तिकडं त्या राहायला.
इथं आता भाजी तयार करण्यासाठी टाकली, तोपर्यंत बाकी सर्व स्वयंपाक झालेला होता आणि भाकरी ज्या भावकीच्या बायका आहेत त्या करत होत्या.
बाय बोलायला जावं लागेल काय?
तर माझ्या मोबाईलला म्हणजे खूप जास्त लोड आला होता, त्यामुळे व्हिडिओ बऱ्यापैकी शूट केलेलाच नाही आणि वातावरण खूप जास्त खराब झालं होतं,
हा, असं झाकलं ना तर काय होत नाही.
द्या निवदाला.
पावसाचं वातावरण, त्यामुळे पुढे देखील व्हिडिओ मी काही शूट केलेलाच नाही.
हो.
तर इथं छान अशी आता भाजी तयार झालेली आहे.
आता घ्या निवेदन, जाऊ द्या.
आमचे सर्व जे आचार्य आहेत म्हणजे आम्ही सर्व भावंड
आवाज जावा तुम्ही.
जेवण करून जा.
सर्वांनी मिळून छान अशी भाजी बनवलेली. भाजी खूप छान झालेली, परंतु वातावरण खराब होतं त्यामुळं लोकं थोडीशी कमी आली, म्हणजे जेवढ्या हिशोबात धरलेली होती त्यापेक्षा थोडीशी कमी आली, त्यामुळे
माझा तर सगळा रक्ताने भरलेलो.
धुवून टाकलंय की
थोडीशी भाजी उरलेली होती. थोडीशी म्हणजे जेवढी अपेक्षित होती त्यापेक्षा थोडी जास्त उरली होती.
लिक्विड रिणाला.
तर इथं छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी येण्यासाठी देखील बराच वेळ
रिनाला मध्ये फक्त व्हाईटच टाकायचं बरं का.
व्हाईटच आहे.
गेला. त्यानंतर मग फायनली इथं भाजीला उकळी आली. देवासाठी नैवेद्य वगैरे आबा आणि बाप्पू घेऊन गेले.
नाही तर दुसरं असलेलं.
त्यानंतर इथं सगळी तरी वगैरे काढून घेतली आणि हार जो आहे ना तो बाहेर काढून घेतला आणि कमी हारावरती आता इथं भाजी ठेवलेली होती. तोपर्यंत ज्या परड्या आहेत ना देवीच्या, ज्यांना ज्यांना कुंकू लावलेलं होतं त्या सर्वजणी आलेल्या होत्या. तर इथं आता मामी त्याची पूजा वगैरे सर्व काही करून घेत आहे. पहिलं तर हे जे आहे ते महत्त्वाचं राहतं आणि त्यानंतर मग जे काही जेवणाचं वगैरे आहे ते पुढचं. ज्याही नॉनव्हेज खात नाहीत किंवा मटण खात नाहीत त्यांच्यासाठी ना पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. त्याचबरोबर देवीला देखील पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. तर इथं देवासाठी लागणारं सर्व साहित्य म्हणजे काढूनच घेतलेलं होतं. तर त्यानंतर मामींनी छान अशी पूजा करून घेतली, आम्ही सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर सुवासनी जेवू घातले. आणि त्यानंतर जो काही नॉनव्हेजचा कार्यक्रम आहे किंवा ते जे जेवण आहे ते रात्रभर म्हणजे जवळपास अकरा बारा वाजेपर्यंत चालूच होतं. सुवासनी जेवून गेले आणि त्यानंतर लगेचच पावसाला सुरुवात झाली. जेवणं चालू होती परंतु माझ्या मोबाईलवरती पिल्लूचा क्लास सुरू होता आणि आहो पाठीमागं थांबलेले होते, कारण त्यामुळे व्हिडिओ काही शूट केलेलाच नाही. तर अगदी छान असा हा कार्यक्रम झाला. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.